कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. काय खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. खूप बिझी शेड्यूल चालू होता, त्यामुळे ब्लॉग येत नव्हते. चला आता परत एकदा नव्याने सुरुवात करू आणि परत एकदा भाई मार्केट जाम करू. आता मार्केट जाम करायचे भाई. चला आता चाललोय शर्तीना, आपल्या शर्तींचे ब्लॉग कंटिन्यू करूया.
मार्केट बी जाम करू शकतो, मार्केट बी जाम करू शकतो मला.
भाई आज आपल्याला कुठली हस्ती दाखवले
मला.
मला चालू काय मला गेले पुढे पेट्रोल पंपावरती येत. चला आता पेट्रोल भरू आणि निघूया. बाय बाय, भेटू डायरेक्ट आता अड्ड्यात. चला चला
चाललो शर्तीना.
बाई चालवल्यात बाई.
ठीक आहे. आता इथे काय केलं मी, एक प्लास्टिकचं कवर टाकलं.
याला मग करून टाकणार रे.
काय रे?
हा खतरनाक आहे रे.
इथे काही पहिलेच लागलेलं आहे, पहिलंच लागलं.
हा इथे लागलं, पहिलं लागलं, ती जाणार नाही.
इथं लागलं ती नाही जाणार इथे. नाही, इथे मारलं लगेच.
जाऊ दे, जाऊ दे, चल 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 तिकडे पेट्रोल भरला चल.
पेट्रोल टाकायला पैसे नाही त्यांच्याकडे, ते 150 रुपयाला घेतील.
त्याला गरीब समजतो का अजून सांग? याला गरीब समजतो काय? हे मोठे असती घेऊन आला, चैनवाला घेऊन आला आज आम्ही.
रेडबुल का बोली
बघ तसं आम्हाला
बहुत पैसा आहे आज, चैनवाला घेऊन आलो आम्ही.
पण काय काय
लावून बघ ना तुझ्या.
लावू नको मला, बॉटल बघू दे कशी.
चष्मा लावून बघ, चष्मा.
जास्त मग खराब
किंग कसली खतरनाक केलंय नाही, सायकलची पण पॅकिंग बघ कसली खतरनाक आहे.
अरे
पण काल नाही झालं पाहिजे.
सनस्क्रीन सनस्क्रीन लावून याला बघ, सनस्क्रीन. तुझे रश्मी का लेबाल, तुझे गुलाबी गुलाबी
<laughs> या गाण्याचा अर्थ लय मोठा आहे.
चॉकलेट वाला चैनूबाई आला, चैनूबाई चैनूबाई.
चैनू भाई, चैनू भाई खतरनाक. या गाण्याचा अर्थ लय मोठा आहे. म्हणजे परत एकदा एक गाणी परत.
तुझे तुझे रश्मी का लेबाल, तुझे गुलाबी गुलाबी गाल.
<laughs> अरे मोठा मिनिंग आहे या गाण्याचा, तो कोणच्या पण पोहोचवणार नाही आम्ही, समजणाऱ्यांनी समजून घ्यावा.
समजने वाले को इशारा ही काफी.
हा
असा डायलॉग आहे मामाचा, खतरनाक ब्रँडेड, एकदम ब्रँडेड. मामाचा नाद नाही करायचा.
मोनी ड्रायव्हर बनू शकत, मोनी कधीच नाही ड्रायव्हर बनू शकत.
मोनी आहे का? येते का चालवता?
शिवा शिवा देऊन गेला भाई, गाडी चालवतो नाहीच बोलतो.
आता आपण मी त्याला ओव्हरटेक मारू शकतो तेव्हा गिअर पण
फोटो बघ, अरे नवीन ड्रायव्हर आहे, समजून घ्या रे. शिकवायला घेतलं बारीक पोऱ्याला.
यायला तुझ्या
बाई भडकला, फुल जोश मध्ये आलाय.
काय काय आता घ्या.
खाली पोहोचलोय मैदानात, गाड्या वगैरे पार्क केल्या. आपली पब्लिक अड्ड्याच्या दिशेने. कोण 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 स्वतःला मोठी बोलायची सवय आणखीन गेली नाही याची. सुधरव सुधरव तुझ्या माणसाला.
एक जमा तेव्हा सांगितलं पण नाही सुधारला तो, त्याला आपण तरी काय करायचं.
चला पुढे डॉन चाललाय, don Sunny don, Sunny don. Public बघा फुल क्राऊड आहे सुट्टीला.
जोरण बोल, जोरण बोल.
मथुरची गाडी लागले 1001 मथुर. दादा पुढे जाऊ मथुरची गाडी बघायला. गाईज मथुरची गाडी गेले. जल्लोष बघा जल्लोष.
गेला लक्ष गेला. मथुर गेला मथुर.
पेंडिंग आहे पेंडिंग. इकडे कष्ट बघा कशी आडी माहिती आहे का
बादशाला बघायला बादशाह.
सोन्याला बघायला भाई कष्ट घेतल्या पोरा एवढं. चला भेटले पाहिजे, लय शोधला तेव्हा भेटले. अहो आता सोन्या सोबत जरा फोटो बिटो काढू. चला सोन्या 50-50 भाई, सोन्या 50-50. असा रुबाब आहे बघा वाघाचा. असा रुबाबा दुघ आहे. यश पुरा का हा संख्याची ख्वाहिश होती बाईला लाल मैदाना बघायची. चक्का आवाज सोन्या. रुबाबा दुख बाय. फोटोशूट फोटोशूट उभा मारायला लावतो. इकडे बघा काहीच मामाची परिस्थिती काय आले. हसवणे तरी असतो. एक एक माकडाचा तोंड बघ आले. एक्सपिरियन्स मोन्या काय बोलतो, पहिल्यांदा शर्ती नादा कसा वाटला भाई?
धरून बाजून आणलं याला.
<laughs> तो शिवा द्यायला लागला.
चला
तोंड बघ, तोंड बघ कसं झाले तोंड, कसा वाटला?
ए बघाला.
चलो आता शर्ती बघायला परत. फोटोशूट कला कला झाला.
झालं का रे?
झाला झाला. मथुर निघल्या परत दुसऱ्या शर्तीसाठी. मथुर आणि बडवलचा लाडू दुसऱ्या शर्तीसाठी चालला बैल परत. पब्लिक बघा काय
त्यात ना कुठं सगळी
स्पीड बघा इकडे, स्पीड इकडे. 2 ग्लास दिली यांनी, माझ्या नंतर घेऊन संपवला पण. आईला कसली स्पीड आहे.
कॅश कॅश.
माणूस शेट दिलदार मानाचा राजा माणूस. बघा बघा,
पटकन या, ज्यूस प्यायला पटकन या, इथं उभा आहे मी.
चॉकलेटची गाडी आली खाली. पब्लिक बघा किती आहे, फुल पब्लिक. उभा राहायला जागा नाही खाली.
मागे
मुंबई किंग राजा ड्रायव्हर. अरे भाई, किती गाड्या आल्या आज? किती गाड्या आल्या?
झालं 4.
आपला गुलाल किती भेटलं? गाड्या हाकलल्या 4, गुलाल भेटलं 5. अरे कधी गणित शिकायचं तू? जोरात का बिया, 4 गाड्या हाकलल्यात. चला बच्चा बच्चा बच्चा, आहेच भांगारपाडचा बच्चा.
पेपर बैल आले घे.
आग फेऱ्यासाठी वाघ आला. सोन्या सोन्या आई पब्लिक बघा पब्लिक. वाघ आला, वाघ आला. सोन्या सोन्या ए, सोन्या. काय झाला? मारला मारला. काही शंभूची गाडी मांडले, आंब्यावाल्यांचा शंभू. शंभू. आता घरी. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू आता थोडं टिटवाल्याला आहे फाटका जवळ. चलो.